Halad Rusali Kunku Hasale या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आजच्या भागात आपण असं पाहतो की इकडे दुष्यंत हा आईबरोबर बोलत असतो. त्याला त्याची आई विचारत असते, दुष्यंत तुला एक विचारू काय? दुष्यंत म्हणतो, अगं आई विचारतेस काय, बोल ना. त्यावर लगेचच आता आई विचारते, दुष्यंत तुझ्या मनात कोणी पोरगी आहे का रे? विषय तुझ्या लग्नाचा आहे म्हणून विचारते. त्यावर दुष्यंत म्हणतो, नाही गं आई, असं काही नाही आहे. जर असं काही असेल तर मी सगळ्यात आधी तुलाच सांगेन ना. त्यावर आई म्हणते, अरे याचा अर्थ अजूनही तुझ्या आयुष्यात कोणीच आलेलं नाही आहे का? दुष्यंत म्हणतो, अगं आई खरंच तसं काही नाही आहे. त्यावर आता आई म्हणजेच बाळजाबाई दुष्यंतला म्हणायला लागते, बरं काही हरकत नाही, आता आम्हीच आमच्या घराण्यासाठी आणि तुझ्यासाठी शोभेल साजेल अशी पोरगी घेऊन येतो, काय चालतंय ना व? त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणतो की हो चालेल. त्याबरोबर आता इथे लगेचच त्याला पूजाची आठवण यायला लागते. पूजाने त्याला सांगितलेलं असतं की जोवर तू बिझनेस पार्टनर होत नाहीस तोवर आपल्या लग्नाची गाडी पुढे सरकणार नाही आहे. त्याबरोबर आता आई दुष्यंतला म्हणत असते, अरे काळजी करू नकोस, आम्ही बघतो. आणि मग लगेचच दुष्यंत हा तिकडनं काहीच न बोलता निघून जातो. तर आपण दुसरीकडे पाहतो की कृष्णा ही आता तिच्या बाबांबरोबर बोलत असते. ती आकाशात बघून आकाशाकडे म्हणत असते, आज माझं चुकलं, म्या लय चुकलो. त्याबरोबर लगेचच तिला आठवायला लागतं ते म्हणजे बाळजाबाई तिच्या घरी आल्या होत्या आणि त्यांनी तिची माफी मागितली. कृष्णा माझी काही चूक नाही तरी मी तुझी माफी मागते असं त्या म्हणाल्या होत्या. कृष्णा म्हणत असते, आज मी चुकलो, आज मी लय चुकलो. बाळजाबाईंची काय बी चूक नव्हती या समध्यात. शेत तर त्यांच्या पुतण्यानं जाळलं होतं, तरी बी म्या पूर्ण शहानिशा नाही केली. मी चारी बाजूंनी विचार नाही केला. जर मी चार बाजूंनी विचार केला असता तर मी असं नसतं केलं. मी एकदा तरी बाळजाबाईंशी जाऊन बोलायला हवं होतं, पण मी तसं नाही केलं. मी उगाच घाईघाईत निर्णय घेतला आणि गोंधळ झाला. बा माझं चुकलं राज, मी लय मोठी चूक केली. तर दुसरीकडे आता देविकांतसाठी बाबा डबा घेऊन आलेले असतात त्याचे. त्यामुळे देविकांत हा पटकन सेलच्या बाहेर येतो आणि म्हणत असतो, किती भूक लागली होती मला, पहिलं खाऊ दे. आणि मग तो जेवायला घेत असतो. इतक्यात लगेचच तिकडे आता बहिणावतीबाई येते आणि त्याचा कान पकडून त्याला उठवून उभा करते. आता लगेचच देविकांत म्हणत असतो, आई ए आई कान ओढू नकोस, कान सोड माझा. त्याबरोबर लगेचच आता ती त्याच्यावरती हात उचलायला लागते. त्याबरोबर लगेच आता देविकांत आईचा हात झटकतो. त्याबरोबर लगेचच आता आई वरती तो ओरडतो, आई तू. त्याबरोबर लगेचच आता ती त्याला म्हणायला लागते, माझ्यावरती हा आवाज चढवतोयस ना, त्यापेक्षा त्या दिवशी त्या दुष्यंतने तुझी कॉलर पकडली ना त्याच्यावरती आवाज चढवायचा होतास, समजलं ना? आणि माझ्यावरती आवाज चढवून बोलायचं नाही या, आवाज खाली करायचा आणि आईशी बोलायचं, समजलं? तर आपण दुसरीकडे पाहतो की दुष्यंत हा आता कृष्णा ज्या ठिकाणी उभी असते त्या ठिकाणी आलेला असतो आणि आता तो गाडीतनं खाली उतरतो, कृष्णाच्या जवळ येतो आणि म्हणत असतो, आता काय हे नवीन नाटक? त्याबरोबर कृष्णा दुष्यंतला बघते आणि स्वतःचे डोळे पुसते. ती दुष्यंतला म्हणत असते, तुम्ही इथं काय करतायसा? त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, तुझ्याकडे चालू आहे मी. आता काय, आता नवीन आणखीन काही प्लॅन आहे का माझ्या आईला त्रास देण्याचा? बोल. त्याबरोबर कृष्णा आता काही बोलत नसते. तर दुसरीकडे आपण पाहतो बहिणावतीबाई म्हणत असतात की चुका करायच्या ह्यांनी आणि शिक्षा भोगायची माझ्या लेकानी. बाई अहो जेलमध्ये स्वतः बसली होती तेव्हा काय तर एशी कूलर ह्यांची हवा घेत होती आणि माझ्या लेकाला बघा कसा डांबून ठेवलाय तू इथं. हां, अहो त्या बाळजाबाईनं कायम राज्य करायचं, तिनं वाघिणीसारखं राहायचं आणि आपण काय नेहमी तिच्या लोमते शेळी बकऱ्या असतात तसं राहायचं वय हो. हां, बघा की कसा जेलमध्ये बसून राहिलाय. स्वतःची आबरू तर जाळून खाल्लीच याने त्या शेताबरोबर आणि आपली बी खाल्ली आईबाप म्हणून. त्याबरोबर लगेचच आता इकडे देविकांत म्हणत असतो, पप्पा अहो हिला कशाला आणलं तुम्ही उगाचच्या उगाच, आता ना मला काही खायचंच नाही आहे आणि काही बोलायचंही नाही आहे. त्याबरोबर लगेचच आता बाबा हे त्याला म्हणायला लागतात, अरे नको एवढं डोक्यात राग घालून घेऊ. आणि बहिणावतीबाई अहो तुम्ही पोरानं दिसभर काही खाल्लेलं नाही आहे त्याचं पडलं का तुम्हाला, उगाचच्या उगाच कशापायी त्याच्या मागं लागताय. त्याबरोबर लगेचच आता जेवणाचा डबा तिथेच टाकून देविकांत हा लगेचच सेलच्या आतमध्ये जातो आणि स्वतःलाच कडी लावून घेतो. आता मात्र इथे बहिणावतीबाईंना बाबा असं म्हटल्याबरोबर त्या म्हणत असतात, त्या बाळजाबाईच्या पाठीपुढं पाठीपुढं फिरण्यापेक्षा मेलेला परवडला भुकणं, समजलं ना हो? त्याबरोबर मात्र आता बाबा म्हणत असतात, अहो बहिणावतीबाई, पण बहिणावतीबाई काहीच ऐकून घेत नाही. त्यांच्या मनात जेवढी भडास असते ते समजती काढतात आणि ताबडतोब लगेचच तिकडनं चालायला लागतात. आता इकडं देविकांतसुद्धा खूपच जास्त चिडलेला असतो बहिणाबाईंवरती. तर दुसरीकडे आपण पाहतो दुष्यंत हा कृष्णाला म्हणत असतो, बोल बोल, आणखीन काही प्लॅन असेल तर सांग. कृष्णा म्हणत असते, अहो नाही जी, काहीतरी गैरसमज व्हायला लागलाय बघा तुमचा. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, ओ कम ऑन प्लीज, कमीत कमी माझ्यासमोर तरी हा भोळा चेहरा बनवू नकोस ग, माझ्यासमोर तरी खरं बोलत जा. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, अहो नाही जी तसं काय बी. दुष्यंत म्हणत असतो, मुद्दाम केलंस ना तू हे सगळं, तुला वाटलं निवडणुका जवळ येत आहेत, एखाद्या मोठ्या व्यक्तीला जर आपण असं फसवलं, त्याच्यावरती नको नको ते आरोप केले तर मग आपण फेमस होऊ, आपण प्रचारात येऊ, बरोबर ना, म्हणून केलंस ना हे सगळं. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, नाही जी, अहो खरं मी सांगायलो, तुमचा चुकीचा समज व्हायला लागलाय. दुष्यंत म्हणत असतो, ए हे बघ, लक्षात ठेव, मी तुझ्याशी भांडायला इथे आलेलोच नाही आहे. मी तुला हे सांगायला आलो आहे की हे इलेक्शन जिंकणं माझ्या आईसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि तिने हे इलेक्शन जिंकणं हे माझ्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तू ऑलरेडी माझं एक खूप मोठं नुकसान केलं आहेस आणि आता पुन्हा नाही मी करू देणार. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आता तुझ्यामध्ये आणि बाळजाबाईंमध्ये हा दुष्यंत उभा आहे, समजलं ना. त्याबरोबर मात्र पुढे दुष्यंत कृष्णाला म्हणत असतो, आणखीन एक महत्त्वाचं असेल जर काही प्लॅन वगैरे तुझा तर तो आत्ताच मला सांगून टाक, नाही म्हणजे कसं ना उगाच पुन्हा प्रॉब्लेम नको म्हणून म्हणतोय मी, आहे का काही प्लॅन? त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, अहो तसं काय बी नाही, मी तुम्हासनी सांगतोय ना व, तुम्ही ऐका की. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, बरं ठीक. आणि मग तो तिकडनं लगेचच निघून जातो. त्याबरोबर त्या ठिकाणी भक्ती येते. भक्ती ही कृष्णाला विचारायला लागते, कृष्णा अगं कशापायी आला होता तू इकडं आता पुण्यांदा? त्याबरोबर कृष्णा आता रडत असते. ती लगेचच भक्तीला घट्ट मिठी मारते आणि म्हणत असते, भक्ते म्या चुकलो, म्या खरंच चुकलो, म्या असं नको वागाय हवं होतं, म्या असं नको वागाय हवं होतं. त्याबरोबर आता इथे बाळजाबाई ह्या एक फाईल घेऊन बाहेर आलेले असतात. तर त्यांचा नवरा हा एक फोटो बघत तिथे उभा असतो. तर आता त्याच्यावरती कृष्णाचा आणि संयोगिता देशमाने या दोघींचा फोटो असतो. आता त्या दोघींचा फोटो बघून लगेचच इकडे बाळजाबाईंना खूप मोठा धक्का बसतो, कारण त्या फोटोच्या खाली लिहिलेलं असतं की कृष्णा ही निवडणुकीला उभी राहणार आहे. बाळजाबाई तो फोटो बघून थक्क झालेले असतात, त्या तो फोटो बघत राहिलेले असतात. इतक्यात तिकडे दुष्यंत आलेला असतो. दुष्यंत बाळजाबाईंना म्हणत असतो, आई अगं मला ते आपलं. इतक्यात बाळजाबाईंचं लक्ष नाही ही गोष्ट त्याच्या लक्षात येते आणि त्या एवढं एकटं काय बघतायत हे बघायला दुष्यंत वरती बघतो. त्यावेळेस तो सुद्धा ती बोर्डवरची लिहिलेली घोषणा वाचतो, कृष्णा कोल्हापूरकर निवडणूक लढवणार. आता हे वाचून दुष्यंतला खूप मोठा धक्का बसतो. दुष्यंत म्हणत असतो, ओ my God, म्हणजे अच्छा असा प्लॅन होता तर या मुलीचा, म्हणून तिने हे सगळं मुद्दामून केलं. तर मी कालच हिला भेटलो, काल विचारलंही होतं हिला की आणखीन काही तुमचा प्लॅन असेल तर सांगून टाक, बोल, पण त्यावेळेस मला म्हणाली काहीच नाही आहे माझा प्लॅन म्हणून, आणि आता बघा हे काय प्रताप केलेत ते. त्याबरोबर बाबा म्हणत असतात, जर आपण स्वतःला शेर आहोत असं समजून वावरत असू तर कोणीतरी सव्वाशेर आपल्याला भेटेल याचा विचार आपण आधीच करायचा असतो. तर दुसरीकडे कृष्णा ही आता सकाळ सकाळ शेतात जायला निघालेली असते. ती भक्तीला म्हणत असते, भक्ते पटकन चहा दी, लय वेळ वाया घालवू नकोस, मला शेतावर जायचं आहे. त्याबरोबर त्या ठिकाणी लगेचच आता सावित्री येते आणि म्हणत असते, अगं कृष्णे कशापायी एवढी घाई करायला लागलीस, बसून पी की जरा चहा, आणि चहाच राहून दे बरं, हे बघ मी तुझ्यासाठी मस्त गोडाचा शिरा बनवलाय. आता हे एवढं गोड बोलणं ऐकून कृष्णाला जरा आश्चर्याचा धक्काच बसतो. तर आता लगेचच इकडे आई म्हणत असते, अगं काय गं, काय झालं, अशी का बघतेस माझ्याकडं? अगं खरंच तुझ्यासाठीच केला ह्यो गोडाचा शिरा, बस इथं आणि खा बरं. त्याबरोबर लगेचच आता कृष्णाला आई आणून बसवते आणि मग तिच्या स्वतःच्या हाताने चम्मचने ती तिला शिरा भरवणार असते. ती म्हणत असते, हे बघ शिरा खा, म्हणजे कसं तुला जरा बरं वाटेन, आणि हा कसा झालाय तो चवीला सांग बरं मला. त्याबरोबर आता लगेच इकडे कृष्णा उठते आणि भक्तीजवळ येते आणि म्हणत असते, भक्ते नक्की मी खरं बघायलो ना? त्याबरोबर लगेचच भक्ती म्हणत असते, मला बी विश्वास नाहीच होत आहे. त्यावर कृष्णा म्हणते, तू एक काम कर, मला जरा चिमटा काढ. भक्ती म्हणते, तू बी मला काढ काय, एकीमेकीला सोबत चिमटे काढू. 1 2 3, दोघी चिमटा काढतात आणि दोघींनाही कळ लागते. मग भक्ती लगेचच आईला म्हणते, आहे तू कृष्णासाठी बनवलायस होय स्वतःच्या हातानं शिरा. त्याबरोबर आपण दुसरीकडे पाहतो की बाळजाबाई या कृष्णाचं नाव पेपरवरती लिहित असतात. कोऱ्या पेपरवरती कृष्णा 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 असं त्या लिहित असतात. आता ते बघून लगेचच त्या ठिकाणी बहिणावतीबाई म्हणत असतात की ही भिकारडी पोरगी आता तुमच्या विरुद्ध उभं राहणार आणि तुम्हाला हरवणार. तर त्याबरोबर बाळजाबाई रागाने तिच्याकडे बघतात आणि ती गप्प बसते. त्याबरोबर आता इथे बाळजाबाईंकडे काका आलेला असतो आणि येताना त्याने दोन माणसं बरोबर आणलेली असतात. तो आता म्हणतो, बाळजाबाईंना सांगा तुम्ही जे बोलत होतात ते. त्याबरोबर ती माणसं म्हणत असतात, बाळजाबाई आता पाहू तर आपल्या पंचकृषीतली 5 गावं आपली होती, पर आता 4 गावं त्या कृष्णाच्या बाजूनं झालीत, आपल्या बाजूनं फक्त एकच गाव आहे. त्याबरोबर आता बाळजाबाईला काही कळत नाही, ती विचारते म्हणजे. त्याबरोबर लगेच आता काका म्हणतो, मी सांगतो बाळजाबाई तुम्हाला, अहो आपल्या पंचकृषीत एकूण 5 गावं होती पण आणि ती 5 गावं पूर्वी आपल्या बाजूनं होती, पण आता ती कृष्णा निवडणुकीला उभं राहणार म्हटल्यावर ती 5 गावं पैकी 4 गावं आता त्या कृष्णाच्या बाजूने होणार असं ह्या लोकांना म्हणायचं आहे. आता हे पुढं तुम्ही सांगा बरं, तुम्हाला काय काय माहिती आहे ते. त्याबरोबर त्यातला एक म्हणत असतो, अहो ती कृष्णा कोणाच्या बी मदतीला अगदी लगेच पटकन धावून जाते. तर दुसरा म्हणतो, अहो कोणाची गाय अडलेली असू दे किंवा कोणाची बाय पडलेली असू दे, कृष्णा ही ताबडतोब तिकडं गरजेला धावून जाते. तर दुसरा म्हणतो, तिचं शिक्षण लई कमी आहे पर तरी बी ती डॉक्टरापेक्षा हुशार आहे. अहो कायद्याचं बोलत असते कायम, तुम्हासनी माहीत आहे का? त्याबरोबर पुढे एक सांगत असतो, खरंच खूप हुशार आहे ती पोरगी, जर ती निवडणुकीला उभी राहिली तर तिच्या पदरात तिच्या ह्या पुण्याईमुळं मतं पडणार म्हणजे पडणार, एवढं नक्कीच आहे. त्याबरोबर हे ऐकून बाळजाबाईंना राग येतो. बाळजाबाई कृष्णा कृष्णा लिहिलेलं पान फाडतात आणि कृष्णा असं ओरडत जोरात खाली फेकून देतात. त्याबरोबर लगेचच आता इथे दुष्यंतच्या बाबांना मात्र खूपच जास्त आनंद झालेला असतो आणि बहिणावती बाईलासुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण हे अगदी जे घडतंय ते त्यांच्या मनाप्रमाणे घडतंय, त्यांना हेच तर हवं असतं. तर आपण आता दुसरीकडे पाहतो, देशमानेबाई ह्या कृष्णाच्या घरी आलेल्या असतात आणि आता देशमानेबाई ह्या हाक मारतात, येऊ का गं कृष्णे? त्याबरोबर लगेचच आता सावित्री म्हणते, या ना या, या की. त्याबरोबर लगेचच आता इथे देशमानेबाई म्हणतात, आता बसायला येळ नाही कृष्णे, लाग जोरात तयारीला. त्याबरोबर कृष्णा खाली उतरून येते आणि म्हणत असते, देशमानेबाई अहो कसली तयारी करायची? त्यावर त्या म्हणतात, अगं असं काय करतेस, इलेक्शन आहे ना, इलेक्शनची तयारी नाही करायची का तुला? त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, अहो निवडणुकांची तयारी आणि म्या कशापायी करू निवडणुकांची तयारी? त्याबरोबर लगेचच देशमानेबाई म्हणतात, अगं असं काय करतेस, निवडणुकीला उभं राहायचं आहे ना हो तुला, मग तयारी नको करायला. त्यावर कृष्णा म्हणत असते, अहो असं काय बोलायला, म्या कधी बोलले मी की म्या निवडणुकीला उभं राहतो म्हणजे. त्याबरोबर लगेचच आता देशमाने बाई म्हणते, अगं म्या तुझ्या आईला काल ॲडव्हान्स देऊन गेलो. त्याबरोबर लगेचच आता कृष्णा आईकडे बघते आणि आईला आठवायला लागतं की देशमाने बाई काल आल्या होत्या आणि काल त्यांनी भरलेली पैशांची पेटी तिला दिली आणि म्हणाल्या की आता पोरीला तयार करायचं निवडणुकीला उभं राहण्यासाठी. त्याबरोबर इकडे कृष्णा म्हणत असते की नाही नाही अहो मला काही निवडणूक वगैरे नाही लढवायची, मी खरं बोलायलोय. त्याबरोबर लगेचच आता देशमानेबाई म्हणत असतात, अगं मी आगाऊ रक्कम बी दिली, पाहिजे असेल तर तुला आणखीन रक्कम वाढवून बी देतो, काहीच हरकत नाही, पर तू निवडणुकीला उभी राहा. त्या बाळजाबाईनं तुझं शेत जाळलंय नवं, मग आता तू तिच्या विरोधात उभी राहा आणि बघ काय अद्दल घडतली लोकांना, बघ फक्त तू. त्याबरोबर लगेचच आता कृष्णा म्हणत असते, अहो हे बघा त्यांनी माझं शेत नाही जाळलेलं, त्यांच्या पुतण्यानं जाळलंय माझं शेत. त्याबरोबर लगेच पुढं ती हेही सांगते की बाळजाबाईंनी येऊन माझी कालच माफी बी मागितल्या, त्यांची काय बी चूक नसताना सुद्धा. त्याबरोबर लगेचच आता इथे ती म्हणायला लागते, अगं पण माफी मागितल्यानं नुकसान भरपाई थोडीच करून मिळते, नुकसान तर झालंच ना तुझं, मग तू एक काम कर, तू निवडणुकीला उभी राहा आणि जिंकून दाखव. त्यांनी जसं तुझं शेत जाळलं ना तसं तू जिंकल्यावर त्यांचं घर जळून जाईल, घराची राख होईल पूर्ण राख, तू उभी राहा. कृष्णा म्हणत असते की नाही मला निवडणूक लढवायची नाही आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे. आहे ए आहे अगं दे की त्यांचं पैकं. त्याबरोबर लगेचच आई ही काही बोलत नसते, ती गप्प उभी असते. तर आता इथे कृष्णा म्हणत असते, आई अगं दे की, जा दे त्यांचं पैकं. त्यावर लगेचच आता इकडं कृष्णा म्हणत असते, आई मी तुझ्याशी बोलतोय. आई म्हणते, हे बघ कृष्णा, लक्ष्मी आणि सत्ता एकत्र एकत्र हातात आली तर त्यांना नाही म्हणायचं नसतं. कृष्णा म्हणते, आई मला ते नगच आहे. तर इकडे देशमाने बाई म्हणतात, काय हो सावित्रीबाई, तुम्ही तर काल म्हणाला होता तुमची बायको पोरगी नाराज होणार नाही, तयार होणार म्हणून, मग आता काय तुमची पोरगी तयार का होत नाही आहे? त्याबरोबर लगेचच आता सावित्री देशमाने बाईंना म्हणत असते, मी बोलते तिच्याशी, होईल ती तयार. आणि मग ती कृष्णाला म्हणते, कृष्णे कशाला उगाच नाटक करायला लागलीस, हो की तयार निवडणूक लढवायला. तसं बी कोण कुठच्या गावची तू, ह्या गावात राहायला आलीस नवं तेव्हा आम्हीच तुला स्वीकारलं ना सर्वांनी, मग आता राहा की उभी. त्याबरोबर त्या ठिकाणी भक्ती येते आणि म्हणत असते की आई अगं का उगाच तिला जबरदस्ती करतेस, जर तिला नाही उभं राहण्याची इच्छा तर नको राहू देत ना, काय फरक पडतोय. त्याबरोबर लगेचच सावित्री भक्तीला म्हणते, भक्ते उगाच तू स्वतःची अक्कल चालवू नकोस, गब्बस तू राहा उभी. त्याबरोबर कृष्णा म्हणते, नाही आई म्या उभी राहणार नाही, खरं सांगतोय. त्याबरोबर लगेचच आता ती देशमाने बाईंचे पैसे परत कर असं आईला सांगते. आई म्हणते, औदशे कुठेतरी जाऊन मरत का नाहीस तू, तू मेलीस तर मला परवडेल, माझं नुकसान तरी होणार नाही. आणि मग आता रागारागात आई ही तिकडनं निघून जाते. आता आई ही इतकी चिडलेली असते, खूप चिडलेली असते. कृष्णाला खूप वाईट वाटतं, पण तरीही कृष्णा आईला काहीच बोलत नाही. ती तशी शांत तिच्या जागेवरती स्तब्ध उभी राहते. त्यानंतर आपण आता पाहतो की कृष्णा हिला बाळजाबाईंनी फोन केलेला असतो आणि बाळजाबाईंचा फोन आल्यामुळं कृष्णा ही जरा घाबरून गेलेली असते. आणि मग बाळजाबाई ह्या कृष्णाला विचारतात, कृष्णा तू काही कामात आहेस का? कृष्णा म्हणते, नाही जी. त्यावर बाळजाबाई सांगतात, अगं मग ऐक, जरा घरी येऊन जा, मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. त्याबरोबर कृष्णा म्हणते, घरी? त्याबरोबर बाळजाबाई म्हणतात, वय घरी म्हणजे आमच्या बंगल्यावर, मी वाट बघतोय तुझी बंगल्यात, लवकर ये. त्यावर कृष्णा म्हणते, हो आले. आणि मग ती बाळजाबाईंकडे जायला निघालेली असते. आता कृष्णालाही जरा दडपण आलेलं असतं की बाळजाबाईंनी का बोलावलं असेल. इकडे बाळजाबाई या कृष्णाची वाट बघत बसलेल्या असतात. तर दुष्यंत हा गाडीवरून जात असताना अचानक दुष्यंतची गाडी ही कृष्णाच्या टू व्हीलरला ठोकते. त्याबरोबर कृष्णा खाली पडते. खाली सगळा चिखल वगैरे झालेला असतो. आता दुष्यंत घाबरतो. त्याबरोबर आपण आता पुढे पाहतो की बाळजाबाई ह्या तिच्या धीराला विचारत असतील की येईल ना नक्की कृष्णा? त्याबरोबर आता कृष्णा तिथे येईल की नाही हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग ठरणार आहे. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.